राष्ट्रवादीचे आमदार रोहित पाटील यांचं तासगावमध्ये शेतकरी आणि पूरग्रस्तांच्या मागण्यांसाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सुरू. शेतकऱ्यांना आणि पूरग्रस्तांना सरसकट मदत द्यावी यासह विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित RR Patil हे SANGLI च्या तासगावमध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहेत. तहसीलदार कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा रोहित पाटील यांच्याकडून ते लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. आज दिवसभर रोहित पाटील उपोषणात बसून उपोषण करत आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, पूरग्रस्तांना भरीव मदत जाहीर करावी, हेक्टरी 50,000 मदत सरकारने द्यावी अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येते आहे.
खरं तर हे लाक्षणिक उपोषण लोकांच्या मध्ये किंबहुना ग्रामीण भागात एक म्हण आहे की बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नसते आणि आज लोकांची जी दयनीय अवस्था आहे, आम्ही सगळीकडे जातोय, पाहणी करतोय, पण पाहणी करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात आणि जे आपण बघितलेलं असतं ते शासनाकडे मांडायचं असतं. आज विरोधी पक्षातला आमदार म्हणून आम्ही शासनाला पत्रही दिलेलं आहे, शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे, पण आज सगळे निकष लावत असताना आणि किंबहुना खालून जी माहिती गोळा होऊन जाणार आहे त्याचा निष्कर्ष लावत असताना ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही भूमिका आमच्या सर्वांची आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलं. तसं बघायला गेलं तर तासगाव आणि कवठेमहांकाळ क्रांतिकारकांची भूमी आहे आणि आमच्या सर्वांचं एकमत या तासगाव तालुक्यातल्या आणि कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेतकरी बांधवांचं झालं की राज्यातल्या सरकारसमोर आपण सुरुवातीला आवाज उठवला पाहिजे. ज्या कर्जमाफीची मागणी आहे, जी ओल्या दुष्काळाच्या संदर्भातची मागणी आहे आणि पाऊस जास्त पडला म्हणून शेतकरीच फक्त बाधित राहिला अशी काही परिस्थिती नाही. आज विद्यार्थ्यांना सुद्धा त्रास होतोय आणि एकूण सर्वसामान्यांच्या आयुष्याचा खेळखंडोबा झालेला आपल्याला बघायला मिळतोय. असं असताना आमचा आवाज आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आम्ही करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.